नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरती ग्रुप डी आर आर बी याचा तुम्ही जर फॉर्म भरला असेल किंवा अजून फॉर्म भरायचा बाकी असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ह्या एक्झामची तयारी कसं करावी, ही एक्झाम सेंट्रल गव्हर्नमेंट घेणार आहे, टी सी एस घेणार आहे, ऑनलाईन एक्झाम आहे, मल्टिपल चॉईस आहे, वन थर्ड निगेटिव्ह आहे आणि ते चार सब्जेक्टचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून तुम्ही दोन सब्जेक्टचा ऑलरेडी अभ्यास चांगला केलेला असेल, मॅथ आणि रिझनिंगचा. इथे मात्र सेंट्रल गव्हर्नमेंटला दोन सब्जेक्ट थोडेसे तुम्हाला डेप्थ लेवलला अभ्यास करावा लागणार आहे. एक म्हणजे जी के जी एस, जे की सेंट्रल गव्हर्नमेंटचं असणार आहे, म्हणजे भारत सरकारचं. तुम्ही महाराष्ट्राचं बऱ्या प्रमाणात केलं असेल तर भारत सरकारचं करायचं आहे. आणि दुसरं आहे तुम्हाला सायन्स. सायन्सला इथे वेटेज खूप जास्त आहे. आपल्या सरळ सेवेमध्ये सायन्सला तितकंसं वेटेज नाही आहे. इथे फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी याच्यावरती प्रश्न विचारले जातात आणि जवळपास तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहे. सो हे दोन सब्जेक्ट तुमचा हा मेरिट ठरवणार आहे, हे दोन सब्जेक्ट तुमचं सिलेक्शन ठरवणार आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की थोडक्यात ह्या चारही सब्जेक्टचा अभ्यास कसा करायचा आणि मॅक्सिमम एक कट ऑफ टार्गेट ठेवून अभ्यास कसा करायचा. इकडे जाण्यापूर्वी थोडी बेसिक इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतो. बघा, इग्नाइट अकॅडमीने या संदर्भात बॅच लॉन्च केलेली आहे. ह्या बॅचचा फायदा तुम्हाला खूप जास्त होणार आहे, कारण इथे टू the point शिकवलं जाणार आहे. फिजिक्समध्ये कोणते टॉपिक तुम्हाला या आर आर बीमध्ये विचारले जातात याचा प्रॉपर ॲनालिसिस करून तुमच्यासमोर हे टॉपिक शिकवलं जाणार आहे. इथे टेस्ट सिरीज खूप जास्त प्रमाणात आहे. तुम्ही एखादा टॉपिक, एखादा विषय शि-, शिकवला गेला, समजला तुम्हाला, त्याच्यावरती लगेच टेस्ट अवेलेबल आहे. म्हणजे दोन हजार टेस्ट तुमच्यासाठी या बॅचमध्ये अवेलेबल असणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठे वीक आहात तुम्ही हे समजणार आहे. याच्यावर मी पुढे बोलतोच तुम्हाला, पण ही बॅच तुम्हाला खूप महत्त्वाची असणार आहे. फार कमी फीमध्ये सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. सो आजच तुमचं ॲडमिशन फिक्स करा. बॅच चालू झालेली आहे, ॲपमध्ये बॅचेसचे लेक्चर चालू झालेली आहे. परत पूर्ण अभ्यासक्रमावरती तुम्हाला इथे लेक्चर दिले जाणार आहे. महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुमच्यासमोर असणार आहे. त्यानंतर शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे, सगळ्यांना समजेल या भाषेमध्ये आहे. दहावी बेसवर विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. चौदा वेगवेगळ्या पोस्ट आहे, सोळा झोनमध्ये इथे व्हॅकन्सी बत्तीस हजार चारशे अडतीस आहे. अनलिमिटेड हे लेक्चर तुम्ही किती वेळेस रिपीट करून बघू शकता. टॉपिकनुसार आणि दररोजच्या लेक्चरनुसार तुम्हाला क्लासच्या नोट्स सुद्धा अवेलेबल असणार आहे. दोन हजार प्लस सराव चाचण्या आहे. सो आजच तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता. बघा, फॉर्म भरण्याची डेट तुम्हाला माहिती आहे, बावीस फेब्रुवारी ही लास्ट डेट आहे फॉर्म भरण्याची. त्यानंतर ह्या एक्झामसाठी तुम्हाला टोटल पोस्ट बत्तीस हजार चारशे अडतीस आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची कोणती आहे? Western region Ahmedabad, central region Mumbai. जागा तुम्ही बघू शकता इथे बघा चार हजार सहाशे बहात्तर, तीन हजार दोनशे चौवेचाळीस आहे. त्याचबरोबर खाली अजून तुम्हाला आहे बिलासपूर, बघा हे सुद्धा महाराष्ट्रामध्ये हे झोन येतात तेराशे सदोतीस आणि सिकंदराबाद आहे सोळाशे बेचाळीस. या चारपैकी एका पदाला महाराष्ट्रासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. अदरवाईज तुम्ही इतर झोनमध्ये पण फॉर्म भरू शकता तुम्ही जर इच्छुक असाल तर. तर पुढे बघा, परीक्षेचे टप्पे जे आहेत ना हे चार टप्पे आहेत. ह्या चार टप्प्यामधले तिन्ही टप्प्यावरती ऑलरेडी मी लेक्चर व्हिडिओ घेतलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये बघा प्लेलिस्ट दिली आहे. त्या प्लेलिस्टवर क्लिक केलं की तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ दिसतील. खूप जास्त व्हिडिओ आहेत सगळे, तुमच्या मनात जेवढे प्रश्न आहेत ना तेवढ्या प्रश्नांवरती मी ऑलरेडी व्हिडिओ घेतलेले आहे, तेवढे एकदा बघून घ्या. खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिली बघा, ॲपची पण लिंक आहे, बॅचची पण लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि डायरेक्ट बॅच परचेस करा. आता मी तुमच्याशी बोलणार आहे सीबीटी वन बद्दल, जी की एक्झाम तुमची लेखी स्वरूपाची होणार आहे. हा वन सोडून द्या, वन नाही आता सीबीटी कम्प्युटर बेस टेस्ट तुमची होणार आहे. ही कशी आहे तर बघा, जनरल सायन्सला तुम्हाला पंचवीस क्वेश्चन आहे, तुम्हाला मगाशी म्हटलं. मॅथमॅटिक्सला तुम्हाला ट्वेंटी फाय क्वेश्चन्स आहे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगला थर्टी क्वेश्चन आहे आणि जी के जी एसला तुम्हाला वीस क्वेश्चन आहे. बघा, मॅथ रिझनिंगचा अभ्यास तुमचा बऱ्या प्रमाणात झालेला आहे. आता सेंट्रलला काय वेगळं मॅथ आणि स्टेटला वेगळं मॅथ तर नाही, कॅल्क्युलेशन तीच आहे, फक्त तुम्हाला थोडीशी तिथे डेप्थ वाढवावं लागेल. बाकी हे दोन सब्जेक्ट जे आहेत ना हे तुमचे सब्जेक्ट मेजर असणार आहे. ह्या सब्जेक्टच्या एकूण अभ्यासावरती तुमचं मेरिट ठरणार आहे. शंभर क्वेश्चन्स असणार, शंभर मार्काला आहे, one third negative marking system आहे, नव्वद मिनिटामध्ये शंभर क्वेश्चन सोडवायचे आहे. सो कसरत आहे तुमची, एका प्रश्नाला एक मिनिट सुद्धा वेळ तुम्हाला मिळणार नाहीये. इथे one third negative marking system आहे आणि मिनिमम मार्क सिस्टम इथे पण आहे. मिनिमम मार्क पडले तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाणार आहे, अन्यथा तुमचा विचार केला जाणार नाहीये. जसं की ओपन जर असाल तर तुम्हाला ओपन आणि ई डब्ल्यू एसला चाळीस टक्के कंपल्सरी मार्क लागतील, म्हणजे शंभर पैकी चाळीस मार्क तुम्हाला कंपल्सरी असेल तर मेरिटसाठी विचार केला जाईल. ओबीसी नॉन क्रिमिनलला तीस टक्के म्हणजे तीस मार्क, एस सी एस टीला पण तीस टक्के म्हणजे तीस मार्क तुम्हाला पडले पाहिजे. दिव्यांग नाही भेटले तर दोन मार्कांची सवलत त्यांना फक्त दिलेली आहे, दिव्यांग जर नाही भेटले तरची गोष्ट. त्यानंतर सिलेबस जर बघितला, मॅथमॅटिक्सचा सिलेबस बघा, हा सिलेबस तुम्ही गो थ्रू करा खूप, याच्यावरती ना यूट्यूबवर यूट्यूबला आमच्या पूर्ण टीमनी व्हिडिओ घेतलेले आहे, ते व्हिडिओ पण एकदा बघा. म्हणजे मॅथमॅटिक्समध्ये हे जे सब्जेक्ट टॉपिक आहे ना, ह्या टॉपिकमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पण अनालिसिस करून दिले यूट्यूबला, तुम्ही जाऊन एकदा चेक करा. त्याची पण लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, म्हणजे लेक्चरची, डेमो लेक्चरची, त्यावर क्लिक करा, सगळे सब्जेक्टचे व्हिडिओ तुमच्या समोर येतील. म्हणजे सगळं तुम्हाला आम्ही रेडीमेड दिलेलं आहे, फक्त अभ्यास करून एक्झाम द्यायची तुम्हाला, लक्षात घ्या. सेम तुम्हाला रिझनिंगचे पण व्हिडिओ आम्ही दिलेले आहेत, एकदा चेक करून घ्या. त्यानंतर दोन सब्जेक्ट जनरल सायन्स हा सब्जेक्ट बघा, फिजिक्स याच्यामध्ये आहे, केमिस्ट्री आहे, लाईफ सायन्स आहे आणि लेवल काय तुम्हाला टेन्थ लेवल आहे, दहावीपर्यंतचा अभ्यासक्रम आहे. तर बेसिक सायन्सची पुस्तकं तुम्ही वाचू शकता, एन सी आर टी आठवी नववी दहावीचे ते पण चालतील याच्यामध्ये, किंवा पुस्तक आहेत मला रेफरन्सची बुकची लिस्ट पण मी सांगितलेली पाठीमागे, ती बुक लिस्ट चेक करा, तेवढेच बुक्स करा, कमी पुस्तकं जास्त वाचा, चांगला अभ्यास होईल. आणि जनरल अवेअरनेससाठी तुम्हाला त्यांनी सांगितलं आहे सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे, स्पोर्ट आहे, कल्चर आहे, पर्सनॅलिटीज आहे, इकॉनॉमिक्स आहे, पॉलिटिक्स आहे आणि अदर सब्जेक्ट ऑफ इम्पॉर्टन्स आहे.
सो जी के जी एस हा सुद्धा सब्जेक्ट तुम्हाला तुमचं मेरिट ठरवणार असू शकणार आहे. पाठीमागचा जर एक रिव्ह्यू घेतला आपण तर एक टार्गेट आपण जर ठरवलं की ह्या एक्झामला मला क्रॅक करायचं आहे, टार्गेट किती ठेवायला पाहिजे, मी टार्गेट ह्या एक्झामसाठीचं सेट करणार आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास करणार आहात. आता टार्गेट सेट करण्याच्या अगोदर ह्या एक्झामसाठी मला परीक्षा कधी असू शकते, तर परीक्षा असू शकते जुलैमध्ये, जुलै दोन हजार पंचवीसला शक्यता आहे परीक्षेची. किती वेळ मिळणार आहे आत्ता जर विचार केला मी मार्च, एप्रिल, मे, जून म्हणजे कंप्लीट माझ्याकडे आत्ता चार महिने तर शंभर टक्के आहे, साडेचार महिने मी पकडतो, साडेचार किंवा पाच महिन्यांच्या आसपास सुद्धा तुम्हाला वेळ मिळू शकतो, कारण जुलैच्या मिडला झालं तर आता तुम्हाला पाच महिने तुमच्या हातात आहे. मग आता कशी करावी तयारी, यासाठी मी पहिले सांगितलं की एक टार्गेट तुम्ही सेट करा की अभ्यास करताना टार्गेट मला सेट करायचं म्हणजे काय करायचं आहे, जसं की मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करतो बघा. सपोज ही एक्झाम आहे आउट ऑफ वन हंड्रेड आहे, आउट ऑफ वन हंड्रेड आहे आणि इथून पाठीमागचा जर आपण कट ऑफ बघितला, कट ऑफ बघितला ज्याला मी काय म्हणेल कट ऑफ किंवा ज्याला रिझल्ट म्हणेल, तर साधारणतः ओपन कॅन्डिडेटला तुम्हाला ऐंशी पै शंभर पैकी ऐंशी मार्क मला पडले पाहिजे, हे तुमचं टार्गेट असावं. त्याच्या खालोखाल कॅटेगरी आहे सत्तर पंच्याहत्तर पर्यंत मार्क पडले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल सर ही कॉम्पिटिशन तर भरपूर मोठी आहे, कारण ऑल ओव्हर इंडियामधनं मुलं फॉर्म भरणार आहेत, भारतातली मुलं तुमच्यावर कॉम्पीट करणार आहे, लाखामध्ये मुलं फॉर्म भरतात इथे, लाखात करोडोमध्ये मुलं फॉर्म भरतात इथे, लक्षात घ्या. आता इथे जर मला ऐंशीचं टार्गेट आहे तर मग अभ्यास कसा करायचा मला बघा. सपोज मी पहिला टॉपिक घेतला आहे, पहिला टॉपिक मी घेतला की मला मॅथचा अभ्यास करायचा आहे. मग मी सुरुवात करताना मी आता एक सब्जेक्ट घेतो, तुम्ही इतर सब्जेक्टला तुम्ही लिंक करू शकता. जसं मी मॅथ घेतला, मॅथमध्ये मला किती टॉपिक करायचे याची लिस्ट मी बनवली, टॉपिकची लिस्ट केली, ओके. त्यानंतर इम्पॉर्टंट, याच्यामधले इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे काय, ज्याच्यावरती दरवर्षी प्रश्न किंवा जनरली प्रश्न येतोच असे I am P topic मी बाजूला काढले. या संदर्भातली माझी बुक लिस्ट बाजूला काढली, जी की मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. बुक बुक लिस्ट मला मी इथे सांगायचे कमीत कमी बुक वापरा, कमीत कमी एक किंवा दोनच पुस्तकं वापरा, एक किंवा दोन, याच्यापेक्षा जास्त वापरू नका. त्यानंतर माझ्या छोट्याशा भाषेमध्ये माझे नोट्स मी काढतोय आणि पी वाय क्यू सोडवतोय आणि एम सी क्यू सोडवतोय. असं प्रत्येक सब्जेक्टला करायचं आहे तुम्हाला. आता बघा टॉपिकची लिस्ट तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूबला दिलेली आहे, इग्नाइटने पूर्ण प्रोव्हाइड केलेली आहे, बाकी काहीच बघायची गरज नाही आहे. I am P topic सुद्धा त्या लेक्चरमध्ये प्रत्येक फॅकल्टीने सांगितले ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. बुक लिस्टचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतला आहे, तो व्हिडिओ बघा. कमीत कमी पुस्तकं वापरायचा प्रयत्न करा. स्वतःच्या भाषेमध्ये नोट्स स्वतः काढायचे आहे आणि याला जोडून तुम्हाला बघा इग्नाइटनी पूर्ण नोट्स सुद्धा तुम्हाला ॲपमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. ॲपमध्ये दोन प्रकारचे नोट्स आहे, क्लास नोट्स पण आहे आणि फॅकल्टी ज्या शिकवतात ना त्याच्या पी पी टी नोट्स पण अवेलेबल आहे. नोट्स प्रॉपर फॉलो करा. पी वाय क्यूचे सेशन इग्नाइटच्या यूट्यूबवरती अवेलेबल आहे बघा.
इग्नाइट यूट्यूबवरती अवेलेबल आहे आणि बॅचला ॲपमध्ये पण तुम्हाला हे सगळे अवेलेबल केलेले आहेत. आता एम सी क्यूसाठी इग्नाइट अकॅडमी तुम्हाला दोन हजार टेस्ट पूर्ण एक्झामच्या अगेन्स्ट अवेलेबल केलेले आहे. प्रत्येक विषयाचा जर विचार केला तर ॲटलिस्ट प्रत्येक विषयाला तुम्हाला पाचशे तरी टेस्ट अवेलेबल आहे. आणि ह्या टेस्ट कशा आहेत, तुमच्या टॉपिक निहाय आहे, सब्जेक्ट निहाय आहे. मग हे सगळं रेडीमेड तुम्हाला एका ठिकाणी मिळत आहे. हवं तर अजून ऑप्शन्स असेल ते पण चेक करा. पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघा, क्लासेसचं महत्त्व काय तुम्हाला की कमी कालावधीमध्ये तुम्हाला रीच व्हायचं आहे. कारण तुम्ही स्वतः जर सर्च करत बसाल तुम्ही मिळवाल, पण त्याला वेळ जास्त लागेल. कमी वेळेत सगळं तुम्हाला रीच व्हायचं असेल तर कोणताही क्लास तुम्ही जॉईन करा, जो तुम्हाला ऑथेंटिकेट वाटतो, जो तुम्हाला मार्गदर्शन नंतर तुमचा रिझल्ट वाढेल असा वाटतो, ज्याच्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स येतो, असा कोणताही क्लास, त्यात इग्नाइट अकॅडमी एक ऑप्शन तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर ह्या या वेनी तुम्ही जर एखाद्या सब्जेक्टचा अभ्यास करताना तर तुमचा कॉन्फिडन्स काय होतोय, स्टेप बाय स्टेप तुमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि कॉन्फिडन्स वाढल्यानंतर ना तो सब्जेक्ट, तो टॉपिक पटकन काय होतो तुम्हाला अंडरस्टँड होतो अंडरस्टँड होतो. काय होते तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रॉपर वेनी सगळ्या गोष्टी जर मिळत गेल्या तर अभ्यास करणं सोपं होतं. म्हणजे मला म्हणायचं की मी रस्त्याने जात आहे, ठराविक अंतर अंतर मला झाड लागलं, थांबायला वेळ मिळाला, झाडाखाली सावलीत बसायला वेळ मिळाला, थोड्या अंतरावरती मला पाणी बॉटल मिळाली, पाणी प्यायला वेळ मिळाला, थोड्या अंतरावरती मला कदाचित फूड मिळालं, तर माझा कॉन्फिडन्स त्या रस्त्याने जाण्याचा अजून वाढतो. जाणार मी थेटपर्यंत जाणार, पण बराच वेळेस काय होतं, मी चालतोय पण कुणीच नाहीये बरोबर, झाड पण नाहीये, ऊन प्रचंड आहे, पाणी प्यायला जागा नाहीये, थकून जातो आणि मी म्हणतो निराश होऊन बसतो. सो मला सांगायचं काय की या वेनी तुम्ही जर गेलात ना, म्हणजे त्या सब्जेक्टमध्ये हळूहळू तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप करत करत गेला ना, तर हा हा विषय किंवा ही एक्झाम तुमची सोपी होणार आहे. आणि थोडीशी भीती महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांमध्ये आहे की सर सेंट्रलची एक्झाम आहे, सेंट्रलचं पद आहे, इथे कॉम्पिटिशन आहे, मी कधी अभ्यास केला नाही आहे, महाराष्ट्राची एक्झाम मला जमते. सो लक्षात घ्या की नॉर्थचे विद्यार्थी, युपी बिहारचे विद्यार्थी हा विचार न करता महाराष्ट्रामध्ये झोनमध्ये येऊन जॉब करताय, रेल्वेमध्ये बरेचसे ते विद्यार्थी ते घाबरत नाही आहे, त्यांच्यापेक्षा नक्कीच आपला कॉन्फिडन्स अजून चांगला आहे, आपल्याकडे अवेअरनेस चांगला आहे, आपल्याकडे लोक चांगले आहेत. सो नक्कीच आपण सुद्धा इथे प्रयत्न करायला पाहिजे. सो ह्या वेळी तुम्ही जर अभ्यासाचा एक प्रोग्राम केला ना तर तुम्हाला नक्कीच इथे सक्सेस मिळू शकतं. जसं मी तुम्हाला मॅथबद्दल बोलतो, सेम तुम्ही रिझनिंगबद्दल घेऊ शकता, सेम तुम्ही जी के जी एसबद्दल घेऊ शकता, सेम तुम्ही फिजिक्सबद्दल सॉरी सायन्सबद्दल पण विचार करू शकता. बघा फक्त मला सांगायचं आहे की दोन सब्जेक्ट तुम्ही स्टार करून ठेवा. हे दोन काही विद्यार्थ्यांना हे पण अवघड वाटू शकतात, पण इथे महाराष्ट्रात तुम्ही शिकला असाल तर सोपंच आहे तुम्हाला ते. पण हे जे दोन सब्जेक्ट आहे ना, हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अर्थात इथे तुम्हाला थोडा आवाका जास्त आहे, याचा आवाका जास्त आहे. यासाठी तुम्ही काय करा, अमोल गाडेकर सरांचे लेक्चर बघा यूट्यूबवरती दररोज असतात सकाळी सकाळी त्यांनी फ्री ऑफ कॉस्ट आहे, फ्री कॉस्ट आहे, तुम्ही जाऊन सकाळी सकाळी लेक्चर अटेंड करा. दुसरं अमोल गाडेकर सरांचे ना पी वाय क्यू सेशन पण झाले आपल्या यूट्यूबवरती. अमोल सरांचे ॲपमध्ये लेक्चर पण आहे बघा, ॲपमध्ये लेक्चर आहे, ते पण एकदा जाऊन बघा. यूट्यूबवरती पण लेक्चर आहे, यूट्यूबवरती पण लेक्चर आहे, ते पण बघा. म्हणजे तुम्हाला थोडक्यात जी के जी एसचा थोडा आवाका येईल, नाहीतर इथे जी के जी एस काय करायचं ना हा थोडासा संभ्रमावस्थेत असणारा विद्यार्थी आहे. तिथे जाऊन एकदा त्यांचे लेक्चर बघा, खूप चांगले तुम्हाला समजतील. आणि सायन्ससाठी तुम्हाला राजेश जाधव सरांचे बघा लेक्चर आहे, खूप चांगले पर्सनॅलिटी आहे, खूप चांगलं शिकवतात, सोप्या साध्या भाषेत शिकवतात, तुम्हाला समजलेल्या भाषेत शिकवतात. राजेश सरांचं एकदा लेक्चर ऐकलं की सायन्स तुम्हाला अवघड वाटणारच नाही आहे. तो एकदा त्यांचं त्यांचे सुद्धा यूट्यूबवरती बघा, आपण लेक्चर पण दिलेले तुम्हाला यूट्यूबवरती, त्यांना तुम्ही पी वाय क्यू सेशन पण आहे त्यांचे यूट्यूबवर, तुम्हाला त्यांचे जे सिलेबस आहे, सिलेबस सिलेबस त्यांनी एक्सप्लेन केला, डिकोडिंग केला आहे, तो पण एकदा बघून घ्या. पण हे जर तुम्ही बघा, हे सगळे फॅकल्टी आमची तुम्हाला काम काय करणार आहे की कमी कालावधीमध्ये रीच करून देणार आहे. मग हे लेक्चर तुम्हाला, हे दोन सब्जेक्ट तुम्हाला जे तुम्हाला कदाचित मेरिट ठरवणारे असेल ते सब्जेक्ट तुम्हाला पटकन रीच करून देणार आहे. तर या प्रत्येक सब्जेक्टचा अभ्यास तुम्हाला ह्या महिन्याच करायचा. टॉपिकची लिस्ट बाजूला काढा, एक नोटबुक बनवा, साधी नोटबुक घ्या, त्याच्या फ्रंट पेजवर चार नोटबुक घ्या, त्यातली प्रत्येक विषयाची असेल. मॅथच्या पहिल्या पेजवर तुमचा सिलेबस असेल, बरोबर. म्हणजे इथे वरती टॉपिक लिस्ट म्हणजेच काय याला म्हणूया आपण सिलेबस, सिलेबस म्हणजे टॉपिक लिस्ट आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट टॉपिक तुम्ही स्टार करून ठेवा. नंतर बुक लिस्ट तुम्हाला कोणती वापरायची, एक किंवा दोन ते पुस्तकांचे नाव फायनल करा, पुस्तक घेऊन टाका. त्यानंतर स्वतःच्या भाषेत त्याच नोटबुकमध्ये काय करायच्या, नोट्स काढायच्या. नोट्स काढताना इग्नाइट अकॅडमीचे लेक्चर किंवा मार्गदर्शनचे लेक्चर बघा, त्यांच्या नोट्स बघा, स्वतःच्या भाषेत नोट्स काढा. आणि मग तुम्हाला जास्तीत जास्त टेस्ट, पी वाय क्यू तर बघायचे आणि टेस्ट पण द्यायच्या. आता मी तुम्हाला टेस्ट ज्या म्हणतो ना, मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो टेस्ट का द्यायच्या असतात. टेस्ट ज्या द्यायच्या असतात ना, हे खूप महत्वाचा तुमच्या एक्झाम मधला किंवा तुमच्या सिलेक्शन मधला महत्वाचा मुद्दा आहे. टेस्टनी दोन गोष्टी मला नेहमी कळतात, मला नेहमी आवडतं टेस्ट बद्दल बोलायला. टेस्टनी तुम्हाला तुमचा विकनेस कळतो, विकनेस कळतो आणि एक स्ट्रेंथ कळते. आता मला सांगा, तुम्ही एखादा विद्यार्थी माझ्याकडे आला तर मला म्हटलं की सर दोन दोन चार चार आठ आठ तास अभ्यास करतो, बारा बारा तास अभ्यास करतो, सिलेक्शन होईल का? चांगला अभ्यास सर, माझा सारी विषय खूप चांगला झाले अभ्यास, मी सिलेक्शन होईल का? यासाठी तुम्ही काय करा, मी तुम्हाला एकच सांगणार, मी तुम्हाला नाही सांगू शकत ना तुम्ही व्हाल का नाही. मी तुमची काय करणार, बाबा रे ही एक टेस्ट आहे, ही टेस्ट घे, सोडू सोडव बरं, मी चेक करतो तुमचं काय आहे. तुम्ही टेस्ट दिल्यानंतर मी तुम्हाला काय सांगतो का, हा तुमचा विकनेस बघा, तुमचा विकनेस कशामध्ये आहे, तुमचा विकनेस जी के जी एस मध्ये आहे, तुमचा विकनेस सायन्स मध्ये आहे, तुमची स्ट्रेंथ कदाचित मॅथ आहे, तुमची स्ट्रेंथ कदाचित रिझनिंग आहे. आता परत मी डिटेल्स तुम्हाला सांगायचं म्हटलं तर बाबा सायन्समध्ये ना तुझं थोडं फिजिक्स वीक आहे, केमिस्ट्री तरी एक वेळेस ठीक आहे, बायोलॉजी ठीक आहे, फिजिक्समध्ये पण तुझा ना साऊंड हा चॅप्टर वीक आहे बाबा. म्हणजे मी तुम्हाला काय मायक्रो लेवलला घेऊन जाऊ शकतो आणि मग तुम्हाला कळतं ह्या लिस्टवर ना की मग कुठे वीक आहे, तर मी इथे वीक आहे.
मग या टॉपिकचं रिव्हिजन म्हणा, ह्या टॉपिकचा स्टडी म्हणा, तुम्हाला परत करणं गरजेचं आहे किंवा हा टॉपिक तुम्हाला अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. नाहीतर बऱ्याच वेळेस आपण काय करतो, मला हे स्ट्रेंथ आहे आणि ह्या सब्जेक्टचा अभ्यास करतो, याचाच अभ्यास वाढत चालला, याचा सब्जेक्ट वाढत चालला. मला सांगा, हे दोन सब्जेक्ट तुमचं मेरिट ठरवणार नाहीच आहे. हे दोन सब्जेक्ट चांगले झाल्यामुळे तुमचं सिलेक्शन होणारच नाहीये. याच्यात तुम्हाला ॲव्हरेज मार्क येत आहे आता, पण तुमचे मार्क ठरवणे चारही सब्जेक्ट आहे, सो यांना सुद्धा तुम्हाला वेळ द्यावा लागेल. मग सेम तुम्ही प्रत्येक विषयामध्ये जाऊ शकता. जी के जी एस मध्ये तुम्हाला सपोज सर काय अभ्यास करावा कळत नाही, खूप केला पण मार्कच पडत नाही, मग तुम्हाला समजून घ्यावं लागेल की कशावरती प्रश्न येतात नेमके, बरोबर ना. त्यासाठी आमची टीम काम करतेच आहे, किंवा एखाद्या मार्गदर्शनाची गरज असेल तर घ्याच तुम्ही. त्यांनी काय होते, तुमचा वेळ वाचतो आणि टू the point तुम्ही अभ्यास करतात. सो अशा पद्धतीने जर तुम्ही ह्या या माध्यमातून जरी गेलात तुम्ही, म्हणजे अभ्यास करण्याचा फ्लो तर मेंटेन करताय, पण शेवटचे दोन पी वाय क्यू आणि टेस्ट सिरीज एम सी क्यू ह्या सुद्धा खूप मॅटर करतात. तुम्ही किती, आपण म्हणतो ना, किती पाण्यात आहे, किती खोल आहात हे कळतं. सो या पद्धतीने एक प्लॅनिंग जर तुम्ही केला, एक नोटबुक प्रत्येकाला गेली, प्रत्येक चार विषयाला पहिल्या पेजवरती हे सगळ्या गोष्टी लिहून ठेवल्या, तुमची अभ्यास पद्धत ठरवली. आता वेळेचं नियोजन पण तुम्हाला करावं लागणार आहे दिवसभरात, त्यावरती सेपरेट मी लेक्चर घेतो. पण सध्या या एक्झामचा अभ्यास कसं करायचा त्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला हे ह्या गोष्टी सांगितल्या, ह्या नोट करा, फॉलो करा. ह्या चार ते पाच महिन्यामध्ये खूप चांगला अभ्यास तुमचा होऊ शकतो. राहिला आता विषय दिवसभरात किती विषय करावे, टाइम मॅनेजमेंट काय, याच्यावरती मी सेपरेट तुम्हाला बोलतो. याची तुम्हाला जर गरज असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि व्हिडिओ आवडला, यातनं काही भेटलं तर मला तेही कमेंटमध्ये कळवा. अजून तुमचे काही प्रश्न असेल या संदर्भात कमेंटमध्ये टाका, त्याच्यावर मी सेपरेट तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की घेतो. पण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्राचा टक्का सुद्धा वाढवण्यासाठी इग्नाइट अकॅडमी प्रयत्न करते. बऱ्याचशा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जाहिरातीवरती आम्ही काम करतोय आणि तुमच्यापर्यंत सगळं रीच करणार आहोत, तुमच्यापर्यंत प्रॉपर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक गोष्टीची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. अजून काही शंका असेल तर नक्की आम्हाला कळवा. आणि ही बुक लिस्ट तुम्हाला मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितले होतं, व्हिडिओ पण बघून घ्या. रिझनिंगचं बुक आहे, हे मॅथ्सचं बुक आहे, हे स्मार्ट स्टडीचं सायन्सचं बुक आहे, आणि अमोल गाडीकर सरांचं किंवा लुसेंटचं एक पुस्तक आहे, किंवा अमोल गाडीकर सरांचे लेक्चर तुम्ही अटेंड करू शकता. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल, मित्र म्हणून सांगेल, तुमचा भाऊ म्हणून सांगेल, नक्कीच ही बॅच तुम्हाला उपयोगात येणार आहे आर आर बीमध्ये सिलेक्शन होण्यासाठी. सो लगेच ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा, ज्यामध्ये सगळ्या फॅसिलिटी आहे, दोन हजार टेस्ट सिरीज आहे, त्या इन्क्लुडिंग आहे, वेगळ्या नाही आहे. याच फीमध्ये म्हणजे सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्येच हे सगळं अवेलेबल आहे. गरज वाटली तर नक्की जॉईन करा, कारण याचा फायदा होणार, कमी कालावधी तुम्ही रीच होणार. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या, डायरेक्टली ॲप डाउनलोड करून सुद्धा तुम्ही बॅच परचेस करू शकता. व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.